जे ईश्वर असतं ते अभिजात, जे संपत नसतं ते अभिजात. अभिजाततेला सुरुवात नाही, ती परंपरा आहे. मराठी भाषा ही काल परवा निर्माण झाली नाही, तर ती पूर्वापार चालत आली आहे. चंद्र, सूर्य, तारे, वारे आणि समुद्र तशी मराठी, त्यामुळे आपली मराठी भाषा ही कधीच नष्ट होऊ शकणार नाही. मातृभाषेवर जो निस्सीम प्रेम करतो तो जगातल्या प्रत्येक भाषेवर प्रेम करतो. मुळातच आपल्या रक्तात मिसळलेली, प्राणवायूसारखी दरवळलेली अशी आपली मराठी भाषा असल्याचं प्रतिपादन प्रवीण दवणे यांनी केलं आहे. मराठी भाषा संवर्धन पंधरवड्याच्या निमित्तानं ठाणे महानगरपालिकेतर्फे आयोजित करण्यात आलेल्या विविध उपक्रमांचा सांगता सोहळा आणि पारितोषिक वितरण समारंभ महापालिका मुख्यालयातील नरेंद्र बल्लाळ सभागृहात संपन्न झाला. या निमित्तानं कवी साहित्यिक प्रवीण दवणे यांचं मराठी भाषेचं अभिजात सौंदर्य या विषयावर व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं. मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला हे आपलं भाग्यच. भाषा जेव्हा निर्माण झाली हे आपल्याला सांगता येणार नाही, कारण ती प्रक्रिया आहे. भाषा नेमकी केव्हा निर्माण होते त्याचं कॅलेंडर नाही. मराठीत बोलायचं असतं, बोलावं लागतं याची चर्चा पूर्वी नव्हती, परंतु पुढे काय बिनसलं, भाषेचं सुद्धा मार्केटिंग करता येतं हे क्लुप्तीबाजांना कळलं असावं. त्यामुळे जागतिकीकरणाच्या रेट्यात इंग्रजी भाषेचं महत्त्व वाढत असताना मराठी भाषेचंही तितकंच टोकाचं आहे हे अधोरेखित करण्यासाठी आधीच्या पिढ्या कमी पडल्याची खंतही दवणे यांनी यावेळी व्यक्त केली. मराठी भाषा ही टिकणारच आहे. पुढची मराठी भाषा ही महाराष्ट्र गीतातील बोलीभाषा आणि ग्रामीण भाषा यामुळे जगणार आहे, समृद्ध होणार आहे. भाषेच्या श्रीमंतीत जगायचं असेल तर घराला वाचनाचा चौरंग हवा. भाषा ही सुंदर असून तिच्याकडे जिव्हाळ्यानं पहा असंही दवणे यांनी उपस्थितांना सांगितलं. आपल्या ठाणे जिल्ह्यात मराठी भाषा संवर्धन पंधरवडा साजरा केल्याबद्दल त्यांनी महापालिकेचंही कौतुक केलं. दैनंदिन व्यवहारामध्ये मराठी भाषा समृद्ध करणाऱ्यांमध्ये माझा किती सहभाग आहे याची जाणीव जरी प्रत्येकानं ठेवली तरी आपली माय मराठी समृद्ध होणार असल्याचं ठाणे जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी सांगितलं. ठाणे महानगरपालिकेच्या वतीनं 14 जानेवारीपासून मराठी भाषा संवर्धन पंधरवड्याच्या निमित्तानं निरनिराळ्या उपक्रमांचं आयोजन करण्यात आले. यामध्ये प्राध्यापक निर्मोही फडके यांच्या जगू मराठीचे रंगी या विषयावरील व्याख्यानानं पंधरवड्याचं उद्घाटन झालं. त्यानंतर महापालिका परिसरात ग्रंथदिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. तसेच नरेंद्र बल्लाळ सभागृहात नवीन आणि जुन्या पुस्तकांचं प्रदर्शनही आयोजित करण्यात आलं होतं. त्यात प्राच्यविद्या अभ्यास संस्था, साहित्य अकादमी, मॅजेस्टिक बुक डेपो, वयम मासिक, सुधांश पब्लिकेशन यांच्या दालनांचाही समावेश होता. आंतरराष्ट्रीय ख्यातीचे सुलेखनकार अच्युत पालव यांच्या सुलेखनाची कार्यशाळाही या काळात आयोजित करण्यात आली होती.
विद्यार्थी गटात कविता वाचन स्पर्धेत प्रगती शिर्के, हर्षिता बिडवई, गद्यवाचन स्पर्धेत तनुजा कदम, दिवाकर खांडेकर, कथाकथन स्पर्धेत हार्दिका गांगोडा, तनया म्हात्रे, वक्तृत्व स्पर्धेत वरुण यादव, चिन्मयी करंजकर आदीही विजेते ठरले. शिक्षक, महापालिका अधिकारी आणि कर्मचारी यांच्या गटात निबंध स्पर्धेत मिलिंद पाटील, डॉक्टर मयुरी नवथळे, शुभांगी केसवानी, चित्रा पाटसुते, नीता नवले, अमेय कुंभार, माधुरी बागडे, श्रुती सावंत आदीही उभी. पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री गणेश नाईक यांनी ठाणे जिल्ह्यावरही आपलं लक्ष केंद्रित केलं असून तिथेही प्रभावी कामगिरी करण्याचा त्यांचा निर्धार आहे. गणेश नाईक हे पूर्वी ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री राहिले असून त्यांना पुन्हा या जिल्ह्यात सक्रिय होण्याची इच्छा आहे. पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून त्यांनी दर 3 महिन्याला दोनदा जनता दरबार घेण्याचा निर्णय घेतलाय. त्याच धर्तीवर ठाणे जिल्ह्यातही 2 महिन्यातून एकदा जनता दरबार भरवण्याचा त्यांनी संकल्प केलाय. त्यामुळे ठाणे जिल्ह्यातील जनतेच्या अडचणी सोडवण्यासाठी त्यांचा अधिक सक्रिय सहभाग राहणार आहे. ठाणे जिल्हा राजकीय दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या जिल्ह्यात 7 महानगरपालिका येत असल्यामुळे कोणत्याही पक्षासाठी येथे वर्चस्व मिळवणं फार महत्त्वाचं ठरतं. मंत्री गणेश नाईक हे पूर्वी शिवसेनेत होते आणि त्यावेळी त्यांचे ठाणे जिल्ह्यावर विशेष लक्ष होतं. आता भाजपमध्ये असतानाही त्यांची ठाणे जिल्ह्यातील राजकीय पकड मजबूत करण्याची इच्छा दिसत आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा ठाणे हा बालेकिल्ला मानला जातो. मात्र गणेश नाईक यांच्यासारखे अनुभवी नेते ठाण्यात पुन्हा सक्रिय होत असल्यानं भाजप आणि शिंदे गटामधील अंतर्गत समीकरणं बदलण्याचीही शक्यता आहे.
हे बघा, बाब अशी आहे की हे महायुतीचं सरकार आहे. यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या तिघांच्या नेतृत्वाखाली हे महायुती सरकार कार्यरत आहे. या ठिकाणी लहान मुलं, तरुण, प्रौढ, ज्येष्ठ या सर्वांनाच पुढे पुढे सामर्थ्य देण्याचं काम प्रामुख्याने महिला वर्गाला, म्हणजे लाडकी बहीण ही संज्ञा घेऊन या ठिकाणी आता महाराष्ट्र थांबणार नाही. तो प्रगतीच्या पथावर गतिमान होईल, शक्तिमान होईल, प्रकाशमान होईल. आणि अशा करता त्या ठिकाणी तर मी पालघर जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, दर 2-1 महिन्यांनी तिथे जनता दरबार लावणार आहे. ठाण्यामध्ये दर 3 महिन्यांनी लावेल. नवी मुंबईमध्ये माझा मतदारसंघ आहे म्हटलं तर दर महिन्याला जनता दरबार लावेल. शेवटी ही सरकारची संयुक्त जबाबदारी आहे. या ठिकाणी कोण मोठा कोण छोटा हा प्रश्न इथे नाही.
भारतीय जनता पक्ष, एकनाथजी शिंदेची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी पक्ष या तिन्ही शक्तींच्या माध्यमातून जनतेला भविष्यकाल उज्ज्वल करण्यासाठी आम्ही सगळे झटणार आहोत.
ठाण्यातील सांस्कृतिक केंद्र असलेल्या राम गणेश गडकरी रंगायतनच्या दुरुस्तीचं काम सुरू झाले, परंतु आता नव्यानं होऊ घातलेल्या रंगायतनमध्ये आरामदायी खुर्च्यांचा अनुभव प्रेक्षकांना घेता येणार आहे. त्यामुळे रंगायतनमधील आसन क्षमता कमी होणार असून आता 960 प्रेक्षक बसू शकणार असल्याची माहिती पुढे आली आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी कॅप्सूल लिफ्ट, 2 वाढीव शौचालय आणि 47 वर्षानंतर येथील पडदा बदलला जाणार असून त्याच महिलेला पुन्हा तसाच पडदा बनवण्याचं काम देण्यात आले. 1978मध्ये बांधलेल्या रंगायतनची आसन क्षमता सध्या 1080 एवढी आहे. पूर्वी आखूड येथे खुर्च्या होत्या, त्यामुळे बसण्यासही रसिकांना त्रास होत होता. आता येथे आरामदायी खुर्च्या बसवल्या जाणार आहेत, त्यामुळे आसन क्षमता 120ने कमी होणार आहे. याशिवाय या ठिकाणी येणाऱ्या ज्येष्ठांना आता पायऱ्या चढाव्या लागणार नाहीत. त्यांना या ठिकाणी पारदर्शक पद्धतीची कॅप्सूल लिफ्ट उपलब्ध करून दिली जाणार आहे. सध्या या ठिकाणी अवघ्या 2 ते 3 तिकीट खिडक्या आहेत, परंतु आता या खिडक्यांची संख्या वाढवली जाणार आहे. या ठिकाणी आता 6 खिडक्या होणार आहेत. गडकरी रंगायतनचा पडदा खादी आणि गादीच्या कापडाचा वापर करून 47 वर्षांपूर्वी अवघ्या 20,000त नंदाचारी या विद्यार्थिनी असताना त्यांनी तयार केला होता. परंतु आता त्याच पद्धतीचा अगदी तसाच पडदा तो देखील नंदा यांच्याच हातून तयार करण्यासाठी पालिकेनं पावलं उचलली आहेत. त्यानुसार आता पडद्याचं कामही सुरू झालं असून त्यावर 22 लाख रुपये खर्च होणार आहेत. ठाण्यातील चरई, लोकमान्य आळी आणि परिसरातील नागरिकांना भेडसावणाऱ्या पाणी समस्येवर तोडगा काढण्यासाठी आज आमदार संजय केळकर यांनी ठाणे महानगरपालिकेतील संबंधित अधिकाऱ्यांची भेट घेतली. या बैठकीत उपायुक्त मनीष जोशी हे देखील उपस्थित होते. पाणी पुरवठ्यातील अडचणी, कमी दाबाने येणारं पाणी तसंच इतर नागरी समस्यांवर सखोल चर्चा झाली. या बैठकीनंतर आमदार केळकर यांनी पत्रकारांशी संवाद साधला आणि नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी पालिका प्रशासनासोबत समन्वय साधत असल्याचंही सांगितलं. त्यांनी लवकरच या प्रश्नांवर ठोस उपाययोजना करण्याचंही आश्वासन दिलं. ठाणेकरांना नियमित आणि समाधानकारक पाणी पुरवठा मिळावा यासाठी आम्ही प्रयत्नशील असल्याचंही त्यांनी सांगितलं. ठाणे शहरातील वाढती लोकसंख्या आणि पायाभूत सुविधांवरील ताण पाहता या समस्या मार्गी लागण्यासाठी पालिकेनं त्वरित कारवाई करावी अशी मागणी स्थानिक नागरिकांनी कार्यकर्त्यांनी केली आहे.
त्या ठिकाणी काही दुरुस्त करायला लागेल, काही ठिकाणी चोकअप झाल्यामुळे देखील पाणी पुरवठा सुरळीत होत नाही आहेत, तर त्या ठिकाणी महापालिका नवीन लाईन टाकण्याचं त्यांचं धोरण पण आहे आणि त्याप्रमाणे जिथे आवश्यकता आहे तिथे टाकण्याचा आमचा पाठपुरावासुद्धा आहे. आता चरईचं जे आहे तिथे पण आता ते नवीन पाईपलाईनचं जोडणीचं काम सुरू केलेलं आहे. त्याच्यामुळे हे करण्याची गरज आहे.
त्या पोस्टा.
2024-25 हे संपूर्ण वर्ष श्री अंबिका योग कुटीर हिरक महोत्सवी वर्ष म्हणून साजरं करत आहे. या वर्षात योगाद्वारे व्याधी निवारण आणि संकल्पनेतून अनेक उपक्रम राबवण्यात येत आहेत. त्यातीलच श्री अंबिका योग कुटीर ठाणे येथे रविवारी 9 फेब्रुवारी रोजी मेंदू विकारासाठी योग या विषयावर एक दिवसीय आंतरराष्ट्रीय परिषद आयोजित करण्यात आली आहे. न्यूरोसर्जन डॉक्टर महेश करंदीकर हे या परिषदेचे प्रमुख अतिथी असल्याची माहिती आज एका पत्रकार परिषदेत देण्यात आली. या पत्रकार परिषदेला उपाध्यक्ष अनंत कुलकर्णी, सहसचिव सुनील कुलकर्णी, नीलिमा शास्त्री, महेश पाटील, विश्वस्त प्रकाश पवार आदीही उपस्थित होते. सकाळी 10 वाजल्यापासून मान्यवरांची मनोगत होणार आहेत. कार्डियाक भूलतज्ञ डॉक्टर अलका मांडके, NK Kansara हे या परिषदेसाठी अतिथी आहेत. ऑस्ट्रेलियातील श्री अंबिका कुटीर योग शाखेचे संचालक सुरेश खटाव हे मुलांमध्ये आत्मकेंद्रीपणा, हिरेल मेहता या योगाच्या न्यूरोलॉजिकल पॉवरद्वारे मेंदूचं पुनरुज्जीवन, डॉक्टर शुभांगी पारकर या योगाच्या अँटीडिप्रेसेंट इफेक्टचा न्यूरोसायंटिफिक आधार, डॉक्टर मानसी मूर्ती मेंटिटी या तीव्र वेदना, मानसिक आरोग्य यांच्यातील संतुलन शोधणं, डॉक्टर कौस्तुभ अबनावे हे एपिलेप्सीसह चांगले जीवन जगणं, डॉक्टर विद्या अमृते हे चिंता, तर डॉक्टर ज्योती कॉन्ट्रॅक्टर हे सौम्य संज्ञानात्मक कमजोरी आणि डिमेन्शिया आणि अल्झायमरमध्ये त्यांची प्रगती या विषयावर नामवंत डॉक्टर्स आणि तज्ज्ञ पेपर सादरीकरण करणार आहेत. आयुष मंत्रालय भारत सरकारचं योग प्रमाणित खुर्चीत बसून योग प्रॅक्टिकल श्री अंबिका योग कुटीरच्या फॅकल्टीद्वारे आयोजित केलं जाणार असल्याची माहिती देखील यावेळी देण्यात आली.
सांगितल्याप्रमाणे डिसऑर्डर सगळे जे आहेत, म्हणजे डिमेन्शिया आहे, मेंटल स्ट्रेस आहे, ADHD आहे, चिडचिडेपणा आहे, ऑटिझम आहे, ह्या सगळ्या विषयांवर इथे आपल्याला तज्ज्ञांकडनं मार्गदर्शन मिळणार आहे. आणि हे मार्गदर्शन केवळ भारतातल्याच आमच्या संस्था ह्याच्याकडनं नसून परदेशातून काही लोक जे इथे येऊ शकत नाहीत ते ऑनलाईनसुद्धा आपल्याला हे मार्गदर्शन करणार आहेत. आणि स्वतः कंसारा सर जे आहेत, मुख्य कन्सल्टंट YCBJ जे आहेत तिथले, ते सुद्धा आपल्या परिषदेला ऑनलाईन आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत.
आणि दर महिन्याला आम्ही असा प्रोग्राम घेतो.
आणि हे कार्यक्रम जे आहे ते डायमंड जुबलीच्या माध्यमातून प्रत्येक महिन्याला आम्ही एक एक असा विषय घेतो आणि त्या विषयावर मार्गदर्शन करत आहोत.
डायमंड जुबलीचा.
आणि त्यातलंच हे एक पुष्प जे आहे हे जरा जास्त महत्त्वाचं, कारण इंटरनॅशनल सगळे लोक येतात या परिषदेत आपल्या सामील होत आहेत. तर आपल्या सर्वांना आम्ही विनंती करतो की आपण सुद्धा या परिषदेत सहभागी व्हावं आणि आपली ही परिषद यशस्वी करावी.